विटा पोलिसांनी केला चौदा किलो गांजा जप्त, एकूण एक लाख पंच्याण्णव हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत, दोघांना अटक. पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे प्रकटीकरण पथक विटा पोलीस ठाणे हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत असताना पोलीस कॉन्स्टेबल महेश संगपाळ यांना विटा ते मायणी जाणाऱ्या रोडवर पवई टेकाजवळ एक जण गांजा विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार त्या ठिकाणी छापा टाकला असता एक युवक त्याच्या ताब्यातील मोटारसायकल आणि एक काळ्या रंगाची बॅग पाठीवर अडकवून उभा असलेला सापडला. त्याची झडती घेतली असता राहुल संदीपान देवकुळे राहणार पळशी तालुका माण याच्या ताब्यातील बॅगची तपासणी केली असता उग्रवासाचा चार किलो तयार गांजा सापडला. विटा उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील आणि पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी या ठिकाणी तातडीनं भेट देऊन राहुल देवकुळे यास अटक केली आहे. तसेच त्याची पोलीस कस्टडी रिमांडमध्ये घराची झडती घेतली असता त्याच्या घरात चार किलो गांजा सापडला. त्याच्याकडे अधिकचा तपास करून त्याचा साथीदार महावीर चव्हाण राहणार लोणंद तालुका माळशिरस यास ताब्यात घेऊन त्याच्या घर झडतीत सहा किलो गांजा असा एकूण चौदा किलो उग्रवासाचा गांजा आणि मोटरसायकल असा एकूण एक लाख पंच्याण्णव हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक जालिंदर पळे करत आहेत. Bureau report S B N Marathi, Vita.